नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आत्ता गुरसाळे येथे मैदान झालं, त्या मैदानामध्ये बरेच दिवस गुलालापासून लांब असलेला आपला पेडगावच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी हिंदकेसरी हरण्या हरण्या याने गुलाल केला, एक नंबर पटकवला आणि त्याच्यासोबत पळाला तो कार्तिक, जो मागच्या मैदानामध्ये बकासूरसोबत पळून एक नंबर केला आणि चर्चेत आला. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे बकासूर सध्या नवीन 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 बैलांना घेऊन पळत आहे आणि जे नवीन बैल आहेत त्यांना गुलालामध्ये आणत आहे आणि एक चर्चेचा विषय बनवत आहे की बकासूर आता नवीन बैलांसोबत पळूनच गुलाल करतो. परंतु आता बारा ऑगस्टला एक महाराष्ट्र केसरी पारंपरिक मैदान आहे. हे मैदान दहिवडी येथे आहे आणि या मैदानामध्ये आपला अक्रम हिंद केसरी बैलगाडा क्षेत्रातील सेलिब्रिटी देव म्हणून ज्याची ओळख आहे असा आपला बकासूर बकासूर या मैदानामध्ये पळणार आहे. मागच्या मैदानामध्ये बकासूरला थोडंसं पायाला दुखापत झालेली, त्यामुळे गुरसाळीच्या मैदानामध्ये बकासूर काय आला नव्हता आणि ते एक आदतचं मैदान होतं आणि प्रत्येक वेळेला बकासूर मैदानात येणं म्हणजे ते बारकं मैदान होतं म्हणून तो आला नव्हता. परंतु आता महाराष्ट्र केसरीचं ओपनचं मैदान आहे. या मैदानामध्ये आपल्याला बकासूर नक्की पळताना दिसणार आहे. बकासूरचा पायरा मित्रांनो फिक्स नाही अजून, पण आपण काही संभाव्य दोन तीन पायरे सांगणार आहे. त्यापैकीच एका नंदीसोबत बकासूरचा पायरा नक्की होणार आहे. कारण सध्या बकासूरचा पायरा सांगितला की त्या पायऱ्याला नजर लागते, त्यामुळं बकासूरचा पायरा गुपितच असतो. ज्या दिवशी बकासूर मैदानामध्ये येतो तेव्हाच बकासूरचा पायरा कळतो आणि हे बरोबरच आहे. तर मित्रांनो, बकासूरचा पायरा या मैदानामध्ये असू शकतो तो म्हणजे आपला संभाजीनगरचा शाकीरभाई पठाण यांच्याकडे जो चिमण्या आहे तो चिमण्या आणि बकासूर या मैदानामध्ये पळण्याची शक्यता आहे. बरेच दिवस झालं हा पायरा चर्चेत आहे. चिमण्या कधी पळतोय कधी पळतोय, कदमवाडीच्याच मैदानामध्ये पळणार होता, परंतु काही कारणास्तव तो पायरा कॅन्सल झाला. तो आता या मैदानामध्ये आपल्याला बकासूरसोबत चिमण्या पळताना दिसण्याची शक्यता आहे. आणि दुसरा पायरा बकासूरचा असू शकतो तो म्हणजे आपला चटणी भाकरीचा बैल म्हणजेच घरणिकीचा राजा. घरणिकीचा राजा देखील बरेच दिवस झालं गुलालामध्ये नाही. त्या बैलाचा सध्या बॅडपॅच चालू आहे आणि सध्या बकासूर हेच करत आहे. जे नंदी बॅडपॅचमध्ये आहेत त्यांना बकासूर बाहेर काढून गुलालामध्ये आणत आहे. त्यामुळं हा पायरा देखील नव्वद टक्के शक्यता आहे की घरणिकीचा राजा आणि बकासूर तो या मैदानामध्ये पळण्याची शक्यता आहे. ही जोडी आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसू शकते. यानंतर अजून एक तो म्हणजे आपला वेगाचा शेवट.
सर्जा, वेगाचा शेवट सर्जा आणि बकासूर यांच्यामध्ये सुद्धा चर्चा चालू आहे. ते सुद्धा आपल्याला या होणाऱ्या बारा ऑगस्टच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये पळताना दिसू शकतात. मित्रांनो, हे बारा ऑगस्टच्या महाराष्ट्र केसरी मैदानाचे बकासूरचे संभाव्य तीन पैरे आहेत. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? बकासूर या मैदानामध्ये या तीन नंदीसोबत पळू शकतो की अजून कोणता चर्चेत नसलेला नंदी बकासूरसोबत या मैदानामध्ये पळण्याची शक्यता आहे? याबद्दल तुमचं मत काय आहे ते कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक.